जे आंदोलन सुरू आहे तिथं जाणार आहे काल त्यांनी ज्या मागण्या केल्या होती त्या मागण्यांबाबत सकारात्मक चर्चा झाली अशा पद्धतीची माहिती मिळते आणि कोर्टात त्यांच्या मागण्यांबाबत सकारात्मक आहे म्हणजे तुमच्या बातम्यांबाबत सकारात्मक असं असू कसं वाटत नाही सरकार असं मराठ्यावर अन्याय नाही करू शकत म्हणजे त्यांच्याबद्दल सकारात्मक आणि आमच्या ना, बाबत नकारात्मक ही भूमिका मराठ्यांच्या बद्दल महाराष्ट्रातल्या सरकार नाही घेऊ शकत कारण आमच्या हक्काचं चा आरक्षण आहे कारण त्यांना जसं वाटतंय की आरक्षण असून सुद्धा आणखीन जास्तीचं मिळावं म्हणजे असून सुद्धा जसं वरबडा वाटतंय ते येवल्याच्या त्या छगन भुजबळला तसं आम्ही वरबडत नाही आमच्या हक्काच आमच्या नोंदी आहेत आमचं हैदराबादचं गॅजेट आहे सातारा संस्थांचं मराठा आणि गुनबी एक त्र्याऐंशी क्रमांकाला तशा नोंदी सुद्धा आहेत यांच्यासारखं याच्यासारखं आम्ही खात नाही सगळ्या दिना त्यामुळे सरकार आमच्यावर अन्याय करणार नाही सरकारने जर तसं केलं तर सरकारला मागत पडत सरकार जर पुन्हा पहिल्यासारखंच करायला लागलं आम्हाला त्यांची गरज आहे त्यांची गरज आहे तर पुन्हा सरकारचे हाल होणार मग आमचा नाविलाज

म्हणजे तुम्ही परत त्या ओबीसीच्या येवल्याच्या नेत्या कोण बोलणार आणि मराठा अन्याय करणार त्या रद्द करून खऱ्या जरी असल्या तरी आता खरे असले तरी तुम्हीच रद्द करणार आणि करन कशी असले तरी तुम्हीच करणार कारण ओलं उभं तुमचं जळतंय कारण सरकार तुमचं आहे ना त्यामुळे कसं तुम्ही जळणार पण तुम्ही हे पण करा ना ज्या मंडल कमिशनना चौदा टक्के आरक्षण दिले त्यांना जे रूल दिले होते त्या रूलनुसार त्यांनी आरक्षण दिले की नाही ती चौकशी करा आणि त्यांच्यावर कारवाई करा तेही चौदा टक्के रद्द करा त्याच्यावरती पण कारवाई करा मंडल आयोगावरती सुद्धा कारवाई करा दिले चौदा टक्के त्याच्यानंतर ज्या नेत्यांनी दिले एकोणीशे चौऱ्याण्णव ला त्याच्यावरही कारवाई करा तेही सोळा टक्के वरच रद्द करा करा ना ते, ते का जमत नाही म्हणजे ते खरं धरता का तुम्ही म्हणजे द्वेष जात आणि जातीवाद हे कोण वाढीत आहे तुम्हीच वाढायला लागले ना आणि परत आमच्या मराठीवर ठपकाट होणार तुम्ही म्हणजे खोड्या तुम्ही करणार आम्हाला तेरा टक्के आरक्षण तुम्ही दिलं तुम्हीच रद्द केलं आता हे दहा आठ टक्के द्यायच्या अगोदरच कोर्टात याच्यात याचिका दाखल झालेली म्हणजे हे जाणार मग आम्ही बोललो की तुम्ही आम्हाला जातीवादी म्हणणार म्हणजे खोड्यात तुम्हीच करणार आता आमच्या नोंदी सापडल्या सत्तावन्न लाख प्रमाणपत्र देणार तर ते देण्याऐवजी तुम्ही ते रद्द करणार म्हणजे खोड्यात तुम्ही करायला लागले आणि का रद्द केल्या असं आम्ही विचारलं मग आम्ही जातीवादी म्हणजे तुम्ही कसे वागा तुम्ही कसे वागा म्हणजे नाही का एखाद्या जिल्ह्यात असतं बघा मराठ्याला खूप त्रास द्यायचा आणि कमवून दिला आम्ही विचारलं की आम्ही जातीवादी आणि तुम्ही आमच्या पार मागं लागा तसं झालंय म्हणजे तुम्हीच करो हम करो, करो। ते, ते कायदे आहे है। ना कायदा तसं झालं खेळ आता तुम्ही सांगताल तेच नसता मग नाही ऐकलं तुम्ही जातीवादी आम्हालाच मतदान करा नाही मग जातीवादी सोपं नाही मग हे तुम्हाला रद्द करणं पेलणार आहे का हे बी पेलणार नाही तुम्हाला आणि तसले फसके दाबा ना का सांगू मला तरी ते माग कसं झालं काय झालं हो ते मला माहित नाही मी मराठ्यावर अन्याय होऊ देणार नाही वेळेप्रसंगी मला बलिदान द्यायची वेळ आली तरी देईल पण मी बहणार घेणार नाही आणि प्यालायचं फालायचं ते शिकायचं नाही मला मी सामान्य माझ्या करोड मराठ्यांकडून माझा समाज पुरवायला खंबीर आहे या सरकारची आणि माझ्या पाठीशी खंबीर आहे मी समाजाची पाठराखण करतो गोरगरीब समाजाची मराठीचे पोर मोठे झाले पाहिजे म्हणून लढतोय माझा समाज एक आला ही यांची लय पुढदुखी प्रचंड पोटदुखी काही नेत्याची पण आहे आणि सरकारची पण आहे हा मराठा एक येत नव्हता एक ये आला मतर जर झालं ते मला हटवायचे त्यामुळे त्या धमक्या मला नका शिकू तुम्ही कोणाला काय केले काय तुम्ही रद्द केले मग तुम्हाला का म्हणजे तुम्ही काय आमच्या जातीला आतापर्यंत ओबीसी मध्ये आरक्षण देऊ नका यासाठी मात्र आता थेट मोदीच रद्द करा हीच प्रमुख मागणी आहे ओबीसी त्यांची तेच करा स्वतःला जातीवादी नाही म्हणायचं ह्याला काय म्हणायचं याला काय म्हणता ये वो? मी काल ते याला दोष मी मीडियाच्या बांधवात ऐकलं ती मय लोक म्हणला ती तू कमी प्रश्न विचारतो बार बार ते मीडियाच्या कोणत्या तरी होता तो कमी विचारतो मला बार बार ते म्हणत होता काहीतरी त्याला दोन मी जाणार आहे मय पोर आहे ते मय फंटर म्हणतो देऊ फंटर म्हणजे काय असतं माहित माहितात मय लोक आहे म्हणतो देऊ मग याचा अर्थ याला काय आता बोलून त्याला काय त्या छगन भुजबळला धनगर बांधवातून मराठ्यात भांडणं लावायचं हे काम तेव हो करणार गोर गरीब धनगर बांधवात आणि गोर गरीब मराठ्यात भांडण लावून ते मोकळा होणार आणि ते घरात बसणार आणि वाद लावणार यांच्या लक्षात ये ना आपण कोणासाठी काम करतो आणि हे वाढायला लागले मी आतापर्यंत एकाही धनगर बांधवाच्या नेत्याला बोललो नाही याचा अर्थ असा नाही की मग त्यांनी काही पण करावं गोर गरिबांच्या मराठ्यातून धनगरात वाद लावायचं काम ते करायला लागला लोक म्हणून आता त्यांनी जाहीर सांगितलं आणि हे तुम्हाला पाच दिवसापूर्वी म्हणलो होतो की पुरस्प्रत्य सरकारच्या म्हणजे ते सरकारच आहे सर ना एक दिवस पटण्यासारखी गोष्ट नव्हती हो त्या दिवशी कारण मला ही खात्रीलायक माहिती मुंबईकडूनच मिळाली होती की हे दोन चार जण आणखीन ते अवलेबेत आमचे मराठी म्हणायचे त्यांना पहिले ते कि आमचं आरक्षणाचं तेवढं बघा तेवढं आरक्षण द्या बर का तर ते भाषण ठोकायचं आम्हाला आम्ही मराठा विरोधी नाही निवडणुका आले थे, का की तर मला मराठा विरोधी ठरतेत मला जातीच ठेवित येत असं कसं काय होतय पाडलग्न बोरखा उघडा मराठ्यांनी मतदान केलं त्यांनी त्यांच्याच पक्षाचे मराठे हे त्यांना प्रश्न विचारित होते आणि त्यांच्याच पक्षाचे मराठे त्यांना आडवीत होते कि आमचा तेवढा आरक्षणाचा भागा तर खांद्या हात ठेवून सांगत होते मी जातीवादी नाही मी तसं नाही मी निवडणुकीला उभं राहिले की जातीवादी तो मग जात काढली जाते आता उघडे पडले की तुमच्या भाषेवर आता आक्षेप घेतला जातो तुमची भाषा खूप खालावत झाली आहे खालच्या दर्जाचं बोलताय शब्द वापरताय असं मोहनराव तायवाडे म्हणाले तर ही भाषा तुम्ही वापरा तर समोरचा त्या भाषेत उत्तर देऊ शकतो नाही नाही भाषा काय खालची हा पण काय खालची काय धनगर बांधवात मराठा बांधवात वाद होऊन ही खालची भाषा आहे ओबीसी बांधवात मराठा बांधवात वाद होऊन ही खालची भाषा आहे खालची भाषा म्हणजे काय आणि त्याड भाऊ तुम्ही ज्या व्यासपीठावर होता त्याच्यावर काय होती समान न्याय करायचं शिता त्या भाऊ आम्ही तुम्हाला मानतो तुमचा सन्मान केलेला आहे प्रत्येक वेळी सेनगे भाऊ असो ते आणखी दुसरे पडळकर असो तुम्ही जे दहा बारा पंधरा जण होतात त्या व्यासपीठावर काय होतं भजबळ भुजबळ होतात ते काय होत आहे बहिणीपर्यंत गेले ना वैयक्तिक गेलात ना आणखी आहे बहिणी गेलो ना मी तुमच्या कुणाच्याच वैयक्तिक जीवनात सुद्धा घुसलात ना तुम्ही आमच्या तुम्ही ज्येष्ठ आहेत तुम्ही समान न्याय करायला पाहिजे किमान सरकार करत नाही तर एक ज्येष्ठ ओबीसीचे नेते या महाराष्ट्राचे तुम्ही एक ज्येष्ठ नेते म्हणून वयानं मोठे या हिशोबानं तरी तुम्ही समान न्याय त्या टायमाला करायला पाहिजे होता त्या टायमाची भाष्य ध्यानात नाही का तुमच्या वैयक्तिक आहो राजकारण असू नाही समाजकारण असू वैयक्तिक कुणी बोलत नाही एवढं तर ज्ञान मी लहान असून मला हायचं दर्जा म्हणजे किमान तुम्ही तरी दोन चार जण ते धनगर बांधवांचे ओबीसीचे नेते त्यांनी तरी किमान मराठा द्वेष ठेवू नका सत्य ते सत्य बोला आणि तुम्ही जनतेच्या म्हणून राहा किमान तुम्ही किमान जनतेच्या म्हणून राहा मी सल्ला फिल्ला देत नाही पण वयाने कमी जरी असलो तरी सांगतो तुम्ही खऱ्याला खरं खोट्याला खोट बोलायचं तुम्ही शिका त्यावेळेच्या काय होत्या त्याच भाषणाला तुम्ही स्वतः होतात तुम्ही नाही दिल्या कधी शिव्या तुमच्या समोर दिल्यात मान्य करा मग ते नाव पण कोण कोण आहेत तुम्हाला माहिती शिवाय देणारे ते माहिती आम्ही काय बोललो सर की लगेच तुम्हाला लागलं ओढायला लागले तुमच्या त्याला नाही सोडू शकत हो तुम्ही त्याच्या जवळ जा मला नाही देणं घेणार मी त्याला नाही सोडू शकत त्यानेच आंदोलन बसून ओबीसी मराठ्यात येथून पाठीमाग वाद निर्माण केला आणि आता त्यांनी धनगर बांधवा आणि मराठा बांधवात वाद उभा करायचं काम छगन भुजबळने केलं तेव्हा नाही सुटू शकत तुम्ही त्याचे कोण राहाय आमची भूमिका तुम्ही महाराष्ट्रातले ज्येष्ठ असल्यामुळे तुम्ही मराठा आणि ओबीसी या दोन्ही बरोबर सारखा न्याय करावा ही अपेक्षा आहे तुमच्या चार पाच जणांकडून शेवटी तुमची इच्छा पण आम्हाला खालच्या दर्जात बोलले त्यावेळीच काय आम्ही जातीवादी करतो असे आरोप आहे मात्र फक्त एका जातीच विचार करतात मात्र आम्ही चारशे जातीचा विचार करतो असं आम्ही म्हणतात जातीवाय पाटील अरे ते म्हणतय हे नाही बसविले ते, बस ते सांगताय फोन करून बोलत आम्ही त्याला उत्तर नाही कधी मानणार की नाही त्यांना कोणालाच त्याचे उत्तर द्यायचं काही गरज मला मी देणार सांगितलं मग हे लोक ते सांगताय तिकडून चारशे जाती इथून माग तेच म्हणायचं ओ रद्द करा ते नोंदी किती वेळेस म्हणलाय मीडियाचे बांधव साक्षीदार दुसऱ्याच्या तोंडातून करून घेतो त्याला धनगरात गरीब धनगरात आणि गरीब मराठ्यात मारा मारा लावायचे त्याच काय माहिती काय म्हणलं ती कि मी एका जातीच काम करतोय अरे मग तुला कळायला पाहिजे एवल्या येवल्या मासा तुला एक गोष्ट कळाली पाहिजे तू संविधानाच्या पदावर बसला साडेचारशे जातो असले महत्वाचे महाराष्ट्र महत्वाचा आहे तुला संविधान मी शिकू का संविधानाच्या पदावर बसला तू एका जातीचा बोलत होता मराठ्याचं आरक्षण देऊ नका ते रद्द करा आंदोलन उभा करतो माग आणखीन दोन जोड केले तिने सत्ताधार पालकमंत्री जवळ ठेवले दोन काही फरक नाही पडणार आम्हाला टायमाला दाखवू आम्ही सुद्धा ते दोष देऊन उपयोग नाही खालच्या आलाय आत ना आता ते आता बघू ना कोण कोण सांगू आहे ना आणखी गेल्या नऊ महिन्या मराठवाड्यामध्ये लाख चाळीस हजार पंचेचाळीस हजार त्यांच्या आधारे एक लाख चाळीस हजार लोकांना कुंडली प्रमाण पत्र वाटप करण्यात आले काय काय गेल्या नऊ महिन्यात मराठवाड्यात पंचेचाळीस हजार चारशे एकतीस कुंडली नोंदी सापडलेल्या आहेत या कुंडली नोंदीच्या आधारे एक लाख चाळीस हजार कुंडली प्रमाण पत्रांच वाटप ही करण्यात तुम्ही जो सगळ्यात वेगळा आग्रह धरताय ते जर का नियम लागू झाला तर कदाचित मराठवाड्यातल्या कोट्यवधी लोकांना कुंडली प्रमाण पत्र मिळतील हा म्हणूनच अंमलबजावणी करायची म्हणतोय ते नको म्हणू आणि ते छगन भुजबळ म्हणतो साडेचारशे जातीचा मी काम करतो बर चार जाती चार ना जातीचा करीना जाती वादच बाकीच्या स्वारड्या ना बाकीच्या स्वाड्या ना चारशे गोड लागत मराठ्यांनी काय केलं भाऊ तो तो धनगर बांधावत मराठ्यात वाद लावायला लागला हे घेऊन टाका ना मराठीची काय द्वेष आहे तुम्हाला एवढा भाऊ हे म्हणता ना येऊ द्या ना अरे उलट तो मोठं मन करायला पाहिजे छगन भुजबळ ना येऊ द्या मराठी सुद्धा मराठ्याचा सुद्धा नेता झाला तू ते नाही केलं आणि मला जातीवादी म्हणतो जातीवादी नाही आमचं चाललंय बरोबर चाललंय सगळ्या सोयीची अंमलबजावणी सरकारला करावी लागणार आहे सरकारने नाही केली सरकारला मराठीची नाराजी परवडणार नाही एकट्याच ऐकू आणि ओबीसी वादावर संजय राऊत असं म्हणाले की मागासे पण सर्व समाजामध्ये आहे कुणाच्या ताटात काढून कुणाला देऊ नये ही शिवसेनेची भूमिका आमच्या ताटातलं घेतलंय हे आमची भूमिका आहे कारण अठराशे चौऱ्याऐंशी पासून आम्ही येत स्वातंत्र्य मिळाल्याच्या नंतर एकोणीसशे सदुसष्ट ला आणि नव्वद ला यांना आरक्षण दिले आधी कोण आमच्या ताटातला आम्हाला परत द्या हिसकून घेऊन पळले पाच पन्नास जण आले आम्ही एकटच होतोच बसलेलो जेवण आलं ना आमच्या सगळ्या भाकरी घेऊन पळल इतक्या जणांच्या मागं आहे ना अंधारात घेऊन पळाला अंधारात रात्री दिलेली अंधारात दिसणार कोण कोणकड लपलं कुपटीत का पटीत छगन भुजबळने किती विरोध करायचं काम केला किती जाती एकत्र काम करायचं केला तरी मराठ्यांना माझी विनंती एकाही जातीच्या अंगावर आपण जायचं नाही हे सगळं छगन एकटा दोषी सगळ्या जाती एकमेकाच्या अंगावर घालणं जातीवाद करण सभेतून व्यासपीठावून मला खालच्या भाषेत शिव्या द्यायला लावणं वैयक्तिक याच्यात घुसणं हे सगळं करायला लावतो तो छगन भुजबळ

मी म्हणलो ना आम्ही देसाई साहेब असतील उदय सामंत साहेब असतील इमानदारीनं हात घातलाय त्यांनी ते इमानदारीना न्याय करतील मी आताच नाही तुम्हाला मला वाटतं दहा बारा दिवसापूर्वी सांगितलं होतं खऱ्याला खर सरकारला मनाव लागणार सरकारला ठाम व्हावं हो लागणार आहे आता ह्या छगन भुजबळ एवढं वातावरण गडूळ केलं राज्यात त्याच्यामुळे आता सरकारला कठोर व्हावं हो लागणार आहे ठाम कि मराठ्यांच्या कुणबी नोंदी आहेत ते रेकॉर्ड आम्ही सगळे तपासणार नोंदी शोधणार आणि नोंदी सापडल्या तर मराठ्यांना आरक्षण त्यातून देणार दुसरं हैदराबादचं गॅजेट तेरा तारखेच्या आतच आम्ही सरकार म्हणून लावणार सातारा संस्थांचं बॉम्बे गव्हर्नमेंटचं आम्ही लावणार म्हणजे लावणार कारण तो पुरावा आहे बिना पुराव्याच देणार नाही पण पुरावे असलेलं आरक्षण गॅजेट मराठवाड्याचं मा, आम्ही सगळं लावणार म्हणजे लावणार कारण हे त्यांचा पुरावा आहे किंवा मराठ्यांचा आधार आहे हे कायद्याच्या नियमात निजाम काळातले आम्ही घेणार म्हणजे घेणार आम्ही मराठ्यावर अन्याय करणार नाही हे ठासून सांगितलं कारण तुम्ही काय सरकार फोटो देत नाही आम्हाला असं ठासून सांगितलं दुसऱ्या सकाळी जातीवाद बंद झाला म्हणून सांगता ऑटोमॅटिक छगन भुजबळ मंत्री, रा, मंत्री जातीत राहतो आणि धनगर बांधवांना आमच्या विरोधात उचकून देतो धनगर बांधवांचा नामचा कसलाच वाद नाही कधीच याच्यासाठी धनगर बांधवांनी विनाकारण भांडण उपरून अंगावर घेऊ नये त्यांचं यष्टीतलं आरक्षण त्यांनी ने मागावं आणि त्यांचे लेकर मोठे करावे उगच त्याच ऐकून आमच्या मराठीच्या विरोधात कशामुळे काय केलेलं तुमचं मराठी म्हणून तुम्ही मराठी विरोध यायला लागला काय झालेलं धनगर बांधवांचा पिढ्याना पार सांगा बर का बरं द्वेषा तुम्हाला आमचा काय झालेलं पिढ्याना पार आमच्या नोंदी तुम्ही कस काय म्हणता आरक्षण देऊ नका काय एवढा का आमचे लेकर तुम्हाला मरा वाटतात मराठ्यांची तुम्हाला धनगर बांधवाला आरक्षण मिळाल तर आम्ही कधी विरोध केला मराठ्यांनी तुमच्या लेकराला मिळाल आम्ही विरोध नाही केला विरोधात जातोय काय कारणे काय केलेलं धनगर बांधवाचं असं पिढ्याना पारच सांगा काय अन्याय केलेला तुमच्या कशामुळे तुम्ही ते छगन भुजबळच ऐकून हे काम करताय छगन भुजबळ सुट्टी नाही चलो धन्यवाद काय मग हा हा का, प्लॅन काय प्लॅन म्हणजे काय त्याला काय खत भरायला थोडंच नाही मला खवारायला नाही प्लॅन म्हणजे त्याला कळतोय प्लॅन म्हणजे काय मराठ्या शिवाय पत्ता आलत नाही राज्यात पत्ता आलत नाही राज्यात मराठी शिवाय त्याचं मला आणि कोण कोण स्वतःला जातीवादी म्हणत नव्हते भाषणात निवडणूक आल्यावरच माझी जात काढली जाती पाडला का नाही बोरखा वगडा मराठ्यावर लावून धरलं म्हणून मी मी चेरे उघडे पाडतोय मराठ्यांचे असणारे त्यांच्याच पक्षाचे लोक त्यांना म्हणायचे आरक्षणाचं तेवढं आमचा बघा त्या टायमाला म्हणायचे मी नाही जातीवादी मी जात काढली जाती फक्त निवडणूक आली की असे काही लोक आहेत महाराष्ट्रात नेते आता कशा व्यासपीठावर येऊन सगळे सगळेचे सगळे आणि आम्ही मागे म्हणून सांगितलं परत परत गाड्या करू पाठीले मराठ्याचे उघडे नाही डोळे आता त्यांच्या संघ काम करणाऱ्या आपल्या लेकरासाठी माझा आरक्षणाला विरोध नाही म्हणणाऱ्यांनी सरळ येऊन सांगितलंय ज्या मराठ्यांनी मतदान केलं ना त्यांच्यासाठी सांगतोय आम्ही मराठ्याच्या आरक्षणाला विरोध नाही करत इकडे जाहीर येऊन सांगितलं व्यासपीठावर भाषण आहे का जरा आम्ही ओबीसीतून मराठ्याला आरक्षण द्यायचं नाही आता तुम्ही मतदान केलेल्याच काय करायचं तुमच्या जातीला तुमच्या लेकराला ले देऊ नका म्हणते आणि फक्त आपल्या तोंडवर म्हणायचं आम्ही जातीवादीने मराठे द्वेष भारायला लावणार मी फक्त कट्टरतेने म्हणून याचे चेहरे खोटे उघडे पडायला लागले आणि हे मराठा समाजासाठी समाधानकारक गोष्ट आहे लक्षात यायला लागलं कोण कौन कोण आहे मला सांगा एवढी टोळी कशासाठी मराठ्यांना आरक्षण देऊ नये म्हणून सगळे ओबीसीचे नेते बैठकीने गेलेत का आणि आपल्या घरात त्यांचं त्यांचा उदउध करता मतासाठी तोंड घेऊन सांगा ता आम्हाला निवडून यायचंय मत महत्वाच्या मतासाठी मता जातीचा आठवळा करता ते मताला नाही मोजित जातीला मोजित येत काल सगळे सगळे गेले इतकं लाचार कशाला बनवता मराठीचे नेते अरे ठरा एक बी नाही मत महत्वाचे जातीला मोठं करायचं तुम्ही जर जा इतक्या जाऊ शकता आम्ही मराठीचे जाऊ शकतो हे भाजप शिवसेना राष्ट्रवादीतल्या सगळ्या मराठ्यांसाठी थे हा संदेश आहे त्यांचा की तुमच्या छातो चलून आम्ही बैठकीला जातो कि कौंचा -कौंचा ही मराठ्यांच्या नेत्याला मंत्र्याला संदेश आहे गाफील नाका राहू मी फक्त कट्टरतेने लढलोय म्हणून कोणता कोणता नेता भाषणात काय बोलतो आणि वेळ आले जाती कोण कसा ओढतो हे उघड पाडायचं काम केलंय हा बाग सरळ सांगतो मी एकटा आहे समोरून प्रचंड मोठी फौज मला माझ्या कुवते प्रमाण नाही मी काय वाईट नाही करत आपल्या जातीचे लेकर मोठे व्हावेत पोर मोठे व्हावेत म्हणून लढतोय हे सगळ्यांनी माझ्या विरोधात विरोधात यांनी मोठ बांधली मोठी समाजाने तरी उघड्यावर पुढून देऊ नका मी खूप पोटतडकीनं तळतळीन हाला खूप संकट झेललेत मी मी माझं उद उद नाही सांगत या प्रेसच्या माध्यमातून इमानदारीनं सांगतो मी समाजाला खूप संकट मी समोरून झेलले सगळे अंगावर घेतले फक्त समाज मोठा व्हावा म्हणून यांचे काय माझं काही शत्रुत्व नव्हतं माझ्या समाजावर खूप अन्याय केला यांनी म्हणून यांना सगळ्यांना मी माझ्या अंगावर आली मला जेवण ते के विरोध केला यांनी खालच्या टोकाचा माझ्यावर आरोप केले खालच्या टोकाच्या मला शिवाय दिल्या त्यांनी खालच्या टोकाच्या कारण कुटुंबापर्यंत कुणी जात नाही शक्यतो ही महाराष्ट्राची रीती वैयक्तिक जीवनात सुद्धा कोणी डोकून नाही बघत तरी हे जाते तरी मी मराठा समाजासाठी मरायला तयार आहे मी यांना भेट नाही फक्त समाज खंबीर मागव बरा मी यांचं सगळ्याच षडयंत्र मोडतो मी खंबीर यांची पाठ पुरवायला पण तुम्ही मात्र हात जोडून सांगतो तुमच्या राजकारणा पाहिजे मला एकटं पडू देऊ नका नसता असा लढा पुन्हा दहा पाच रुपये मी खूप गोष्टीला ठोकर मारलेली आहे मराठ्याला माहिती माझ्या जातीची शान वाढव म्हणून मी यांना सगळ्याला ठोकर मारलेली माझ्या जातीची इज्जत वाढव माझ्या गोरगरीबाला किंमत यावं माझ्या मराठ्याला त्रास होऊ नये म्हणून मी खूप वादळ जिल्ह्यात खूप संकट मोठ मोड़ मोठ्यात मी समाजाला नाही सांगितलं मी झुंजतोय तरी पण सगळे जण सपोर्ट आणली मराठ्यांच्या सगळ्या नेत्याला मराठा समाजाला सुद्धा सांगतोय राहू नका सगळे सावध राहा का कालच प्रचंड मोठं उदाहरण की सगळ्या मंत्र्याची विरोधी पक्षाची सुद्धा असणारी ओबीसी सुद्धा एकत्र झाले असं शिष्टमंडळ नसत हे भारत देशातलं स्वातंत्र्यापासूनच पहिलं शिष्टमंडळ असं आहे की हे ठरून घेणे आंदोलन बसवायचं आणि तिकडचं काम आम्ही सांभाळायचं सा। पोलीस फोर्स पाठवायचा अधिकारी पाठवायचे कि कोणती रीत हो आमच्याकडे तहसीलदार आले की तुमच्याकडे आला पाहिजे आमच्याकडे चार मंत्री आले तुमच्याकडे पाठवा आमच्याकडे दहा मंत्री आले आमच्याकडे पाठवा आमच्याकडे मुख्यमंत्री आले लगेच पाठवा त्यांना फुरून टाकलं आम्हाला टाका असं नसतं आंदोलन ते छगन भुजबळ करून आंदोलन करते नाही विरोधात खुन्नस छगन भुजबळ खुन्नस पेरतोय मराठ्यांच्या त्याच्या हो आणि मराठ्यांना सांगतो छगन भुजबळ खुन्नस पेरायला लागला खुन्नस त्याच्याकडे इतके गेले तर आम्ही तो आहे तर तितके पाठीतो नसता सरकारवर मुख्यमंत्री फडणवीसवर आम्ही दबाव आणू देवेंद्र फडणवीस आणि शिंदे साहेबांवरती दबाव आणलाय मंत्री पाठासाठी तेव्हा त्याच्या पुढे डांबरीवर बसाव द्या दंगल हे द्वेषानं सांगतोय छगन भुजबळ लोकांना पण धनगर बांधवांचं मराठ्यांचं काय झालं नाही धनगर बांधवांनी वेळीच हुशार व्हावं ही विनंती आमची त्यांना तुमच तुम्ही मागावं त्याच ऐकून देऊ

तसंच असतं मग माणसन्मान सामान्याला असतो मंत्री आमिषाच असतो मंत्री तिथंच असतो सर्व सर्वसामान्याला मान असतो केंडे सर सर्व सामान्य लढत असतो तो मीठ भाकर घेऊन येतो तो चटणी भाकर घेऊन येतो तो रिक्षा घेऊन येतो दीडशे दीडशे रुपये उपाय करून तो पेट्रोल डिझेल गाडीला टाकून येतो मान त्यांनाच असतो हे रोजच तिथं असते विमानाने हिल हेलिकॉप्टर हिल बोटी ना हिट जा हिट टॅक्सी ना हिट यांना ओला गोला सगळ्या गाड्या हे हिंडती त्यांनी साहेबांनी सांगितलं ते थोडं राहिलं ते किती गेले तर ते समाजासमोर मेसेज गेला कि हे आंदोलन छगन भुजबळ नच बसवलेले छगन भुजबळच्या पाठीशी आणि सगळे पक्षातले काही नेते पण आहेत सत्ताधारेतले पण ही मेसेज गेला आणि त्याचा एक फायदा झाला कि माझा समाज आणखीन जागृत झाला जर हे ओबीसीचे नेते जात असतील तर आपण सुद्धा आता गावखेड्यातून एक झाला पाहिजे राहिला यांचा प्रश्न तेरा तारखेच्या नंतर मी सांगितलेलं निवेदन आणि निर्णय आम्ही केलेले आडाखे के, आम्ही बांधलेले हे बघून सरकार तोंडात बोट घातलं पाहिजे आवाक झाला पाहिजे आवाक फक्त यांनी सरकारनं आम्हाला धोका द्यावा सरकार आवाक झालं पाहिजे कि पोराणी बांधणी केली किती टेन्शन धन्यवाद